Sir, Akshay Shinde encounter प्रकरणातील घटनेमध्ये 5 पोलिसांना जबाबदार ठरवलेलं आहे, तर त्यांच्यावरती गुन्हे दाखल करून कारवाई करण्याचे देखील मुंबई हायकोर्टाने आदेश दिलेले आहेत.
हे कोणाचं आहे? तो Encounter हा खोटा होता, तो दहावीतला पोरगाही सांगू शकत होता. तेव्हाच तत्कालीन सरकारला, अडचणीत आलेल्या सरकारला स्वतःची इमेज ही maharashtra मध्ये रॉबिनहूड इमेज करायची होती. त्यांचा आदर्श कोण आहे मला माहीत नाही, पण कायद्याचं राज्य असलेल्या maharashtra मध्ये न्यायाने निर्णय देण्याच्या आधीच न्याय द्यायचा ही नवीन पद्धती सुरू करण्याची जी काही ओढ लागली आहे maharashtra मध्ये, कस्टडियल डेथ, हे सगळं बरोबर नाही आहे. हे कायद्याचं राज्य आहे. मी आभार मानतो न्यायालयाचे की तिथनं तरी आता न्याय मिळेल. कारण का मी 7-8 वर्षामध्ये बघतोय Thane Police हे फक्त राजकीय हस्तक म्हणून काम करतात. आणि खास करून Thane Police, माझा हे मार्क करा, खास करून Thane Police म्हणजे अगदी मर्डरचा आरोपीसुद्धा शोधवण्यापर्यंत मजल गेली ठाण्या पोलिसांची. मर्डरचा आरोपी हे जर कमिशनर ऐकत असतील तर त्यांनी हा मर्डर कुठला आहे आणि पोलिसांनी कोणाला मदत केली याचा शोध नक्की घ्यावा. त्यामुळे Akshay शिंदेला तुम्ही नाहक मारलात, कारण का तुम्हाला ह्याच्यातले मेन जे गुन्हेगार आहेत, ज्यांनी मेन हे बलात्कार केले आहेत, त्यांना लपवायचं होतं.
यापूर्वीच हायकोर्टाने सांगितलं होतं की हा Encounter म्हणता येणार नाही.
काय यार, तुम्ही कशाला करताय सगळं यार?
एक सेकंड हा सर.